आजच्या ह्या आधुनिक जगात पैशाला फार महत्त्व आहे. तुम्हाला तुमची उपजीविका पूर्ण करण्यासाठी पैसा कमवणे फार गरजेचं असतं. अर्थार्जन करणे फार गरजेचं असतं. कुणी नोकरी करून आपली उपजीविका पूर्ण करतं, तर कुणी उद्योग व्यवसाय करून आपली उपजीविका पूर्ण करतं. बहुतांश लोकांना लोकांच्या इथे नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा छोटा का होईना व्यवसाय असावा असे वाटते. अल्पशा भांडवलामध्ये आपल्याला कोणते व्यवसाय सुरू करता येतील त्या व्यवसायांचा आपण या सिरीजमध्ये अभ्यास करणार आहोत. जसे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय असो की चाय टपरीचा व्यवसाय असो, मग किराणा दुकानाचाही व्यवसाय अल्पशा भांडवलात सुरू करता येतील. काही व्यवसाय हे टेक्नॉलॉजी बेस असतील, जसे ग्राफिक डिझाईन म्हणा, सोशल मीडिया मार्केटिंग म्हणा. सोशल मीडियाच्या या जगात आजकाल तुम्ही तुमच्या मोबाईलवर काम करून पैसे कमवू शकता. आज आपण आपल्या या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये चायच्या व्यवसायाबद्दल माहिती घेणार आहोत. अल्पशा भांडवलात चायचा व्यवसाय कसा सुरू करता येईल हे आज आपण पाहणार आहोत. छोट्या स्वरूपात जरी व्यवसाय सुरू केला असला तरी तुम्ही उत्तम सेवा आणि गुणवत्ता दिल्यानंतर तुम्ही त्या व्यवसायाला शिखरावर नेऊ शकता. याचे उदाहरण चायच्या व्यवसायातही पाहायला मिळते. चायच्या व्यवसायात देखील आपल्याला अनेक ब्रँड पाहायला मिळतील. जर तुम्हाला चायचा व्यवसाय करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या चायची टेस्ट, आणि ही टेस्ट डिपेंड आहे तुम्ही कोणती चायपत्ती वापरता, कोणते चायचे मसाले वापरता यावर. उत्तम असा स्वादिष्ट चवदार चाय, स्वच्छता आणि तुमच्या अंगी असलेली नम्रता या तीन गुणांच्या आधारे तुम्ही चायच्या व्यवसायात यशस्वी व्हाल आणि स्वतःचा एक नवीन ब्रँड तयार कराल. जर तुम्ही चायचा व्यवसाय सुरू करणार असाल तर तुम्हाला आदर्श प्राईम परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.